मान्य केला गेलाय आणि डिफेंडर इथे सफल होतोय. जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून या रेडर वरती लक्ष ठेवावं लागेल, कारण एक महत्वपूर्ण रेडर आहे जय हनुमान झरेवाडी ब संघाच्या बाजूने जर विचार केला तर या खेळाडूवरती आणि त्या पद्धतीचं प्रदर्शन इथे पाहायला मिळतंय. जबरदस्त खेळ पाहायला मिळाला. दोन गुणांची कमाई, मल्टी रेड पॉइंट पाहायला मिळाले जर्सी क्रमांक एक च्या माध्यमातून इथे रेड आणि इथे जबरदस्त हँड टच पाहायला मिळाला. दुर्घटना घटी या ठिकाणी नजर हटी आणि दुर्घटना घटी. एक सिंगल पॉइंट जातोय महालक्ष्मी खेडशी संघाच्या खात्यामध्ये. इथे पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पाच आणि जर्सी क्रमांक चार या दोन खेळाडूंमध्ये आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. तर मी सांगू शकतो, या ठिकाणी सांगू इच्छितो की हे जे दोन्ही कॉर्नर आहेत हे सख्खे बंधू आहेत, जुळे बंधू आहेत. तर बघताना आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. तर एक जर्सी क्रमांक चार आहे, एक आहे जर्सी क्रमांक पाच आणि इथे चेन येते. चेन आले जर्सी क्रमांक पाचच्या माध्यमातून आणि जबरदस्त चेन पाहायला मिळते. एक टॅकल पॉइंट जातोय इथे जय हनुमान झरेवाडी ब संघाच्या खात्यामध्ये. इथे पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार मल्टी रेड पॉइंट आपण या आधी पाहिलेले आहे. दोन गुणांची तिथे कमाई झाली होती. इथे पाचचा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल नाही, पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल. हँड टचचा प्रयत्न कॉर्नर वरती. इथे सर्व क्षेत्ररक्षण हालत ठेवून मध्यरेषेवरती येतोय आणि आपल्या संघाकडे वापस जाताना कोचिंग डिपार्टमेंट त्याने आपल्याकडे ठेवलेलं आहे. जर्सी क्रमांक पाच पहिली रेड या खेळाडूच्या माध्यमातून पाहिली होती, ती एम्प्टी रेड आपण पाहिली होती पहिली रेड. ते सर्व क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न केला तर दोन्ही कॉर्नर वरती इथे अँकल होल्डचा प्रयत्न प्रयत्न फसलाय आणि दोन गुणांची कमाई. इथे थोडीशी चूक म्हणावी लागेल. तिसरी चढाई आहे. पहिल्या रेड मध्ये हा खेळाडू कोणताही गुण घेऊ शकला नव्हता, तिथे डिफेन्स केला गेला होता. इथे पॉइंट घ्यावा लागेल. तिसरी चढाई आहे. पॉइंट जर का घेतला गेला नाही तर मैदानाच्या बाहेर जावं लागेल. बोनसचा देखील अटेम्प्ट झालाय. इथे मात्र थाईज मध्ये येतोय खेळाडू. प्रदीप गोताड यांच्याकडून दोन खेळाडूंसाठी पारितोषिक आलेलं आहे. जे दोन्ही जुळे बंधू आहेत त्यांच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे त्यांच्या उत्कृष्ट खेळासाठी, ज्या पद्धतीचा खेळ त्यांनी दाखवलाय. इथे जर्सी क्रमांक सहाच्या माध्यमातून ओम गोताड बॅक किकच्या माध्यमातून बोनसचा अटेम्प्ट. बॅक किक खेळाडूवर लगावण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु इथे बोनसचा अटेम्प्ट केला गेला बॅक किकच्या माध्यमातून, परंतु बोनस काही मिळालेला नाही. बोनसचा जो नियम आहे इथे तीनचा डिफेन्स आहे. सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर इथे टॅकल केला गेला तर दोन गुण कमावण्याची संधी आहे. जर्सी क्रमांक पाच, आतापर्यंत दोन गुण आहेत या खेळाडूच्या खात्यामध्ये, दोन रेड मध्ये दोन गुण. आणि इथे मात्र आणखीन एका गुणाची कमाई केली जाते. कॉर्नर वरती या जर्सी क्रमांक सहा वरती अटेम्प्ट टचचा आणि तो मान्य देखील केला जातोय. यश सनगरे थाईज मध्ये येतोय खेळाडू आणि खेळाडू बाहेर, रेडर बाद. आणि एक मात्र खेळाडू औपचारिकता इथे पूर्ण केली जाते आणि पहिला ऑल आउट येतोय जय हनुमान झरेवाडी ब संघावरती महालक्ष्मी खेडशी संघाकडून. लगेचच रेडिंग डिपार्टमेंट वरती जर्सी क्रमांक चार ज्याच्या माध्यमातून एक मात्र रेड यशस्वी आपण पाहिलेले आहे, जिथे दोन गुणांची कमाई केली गेली होती. त्यानंतर मात्र या खेळाडूला फारशी कामगिरी करता आली नाही. इथे मात्र थोडीशी कामगिरी उंचवावी लागेल. इथे बोनसचा अटेम्प्ट झालाय आणि बोनसचा अटेम्प्ट मान्य देखील केला गेलाय पंचांकडून. आणखीन एका गुणाची कमाई केली जाते. बोनस हे कबड्डीमध्ये एक असं हतियार आहे जिथे आपल्याला कोणताही जोखीम, फार मोठा जोखीम न पत्करता गुण कमावता येतो. इथे सुद्धा बोनस अटेम्प्ट आहे. मध्यरेषेवरती येऊन थांबलाय. बोनस अटेम्प्ट केल्यानंतर त्या आघाडी आहे खेडशी संघाच्या खात्यामध्ये. बोनस पॉइंट दिला जातोय आणि त्यामुळे थोडासा का होईना या ठिकाणी जर खेळ पाहिला तर महालक्ष्मी खेडशी संघाकडून थोडासा संत खेळ पाहायला मिळेल. आता इथे चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते, जबरदस्त डिफेन्स. थोडीशी चूक सुरुवातीला झाली होती परंतु चांगलं कव्हर केलं गेलंय कॉर्नरच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक पाच, रनिंग बोनसचा अटेम्प्ट, सहाचा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल सुद्धा आहे. टोटलचा प्रयत्न लेफ्ट इन वरती थोडासा संत खेळ आता खेडशी संघाकडून पाहायला मिळेल, कारण जी आघाडी संघाने मिळवलेली आहे त्याचा वापर निश्चितच केला जाईल. परंतु जय हनुमान झरेवाडी ब संघाच्या बाजूने जर विचार केला तर त्यांना थोडस घाई करावी लागेल, मल्टी रेड पॉइंट्स आणावे लागतील. जर मध्यंतरापूर्वी ही आघाडी कापायची असेल तर इथे टोटलचा प्रयत्न केला गेलाय आणि मान्य देखील केला गेलाय. आणखीन एका गुणाची कमाई जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून वारंवार रेड देखील केल्या जात आहेत. काही प्रमाणात हा खेळाडू यशस्वी होतोय परंतु त्याला थोडीशी साथ द्यावी लागेल. डिफेन्स मध्ये थोडीशी साथ आवश्यक आहे. आणखीन एखादा सपोर्ट रेडर इथे गरजेचा आहे जय हनुमान झरेवाडी ब संघाला, कारण एकाच रेडर वरती हा खराब निर्णय म्हणावा लागेल, कारण इतक्या जवळ इतक्या चांगल्या डिफेंडरला बोथ आउट दिला जातोय. रेडर सुद्धा लॉबीच्या बाहेर जातोय, मैदानाच्या बाहेर, दोन्ही साईडला पॉइंट.
गाडी मध्यंतरापूर्वी ही आघाडी थोडी का होईना कमी करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा रनिंग बोनस चा अटेम्प्ट, इथे मात्र बोनस दिला गेला नाही. जर्सी क्रमांक एक या खेळाडूच्या माध्यमातून सुद्धा आपण चांगली रेड पाहिलेली आहे. इथे रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, बोनस लाईन वरती सुद्धा एक अटेम्प्ट होताना आपण पाहिलाय. मध्यंतरापूर्वी एक चांगली लीड आहे महालक्ष्मी खेडशी संघाकडे आणि त्या लीडचा वापर करण्याचा प्रयत्न केला जातोय. थोडा वेळ घेऊन मैदानामध्ये परतताना पुन्हा एकदा इथे जर्सी क्रमांक चार, सॉरी जर्सी क्रमांक पाच. चमत्कार घडवावा लागेल जर या सामन्यामध्ये इथे विजय संपादन करायचा असेल. मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून लगेचच रेड बोनस अटेम्प्ट आणि मान्य देखील केला जातोय. कोणताही वेळ न घेता लगेचच आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये परत गेलाय. खेडशी संघाकडून सुद्धा जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून इथे रेड केली जाते. निदान रेषा पार. सहाचा डिफेन्स आहे, बोनस सुद्धा अवेलेबल आहे. क्षेत्ररक्षण हलकं ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु अजून देखील एक चांगली लीड आहे आणि या लीडचा वापर वारंवार याही हाफमध्ये केला जाईल जोपर्यंत ही लीड संघाकडे आहे. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार या खेळाडूच्या माध्यमातून जास्तीत जास्त गुणांची कमाई केली गेली जय हनुमान झरेवाडी ब संघासाठी आणि या एकाच खेळाडूवरती जास्तीत जास्त हा संघ डिपेंड राहिलेला आहे आणि त्याचा कुठेतरी फटका बसलाय, कारण त्याला सपोर्ट मिळताना दिसत नाहीये. आणि इथे मात्र हा खेळाडू बाद होतोय, टॅकल मध्ये इथे फसतोय. जर्सी क्रमांक चार पुन्हा एकदा रेडिंग मध्ये, या आधी देखील आपण रेड मध्ये पाहिलेला आहे, तिथे मात्र कोणताही गुण न घेता आपल्या संघाकडे परत लावता इथे मात्र चांगला प्रयत्न केला जातोय, परंतु पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये फक्त पाच खेळाडू आहेत आणि ते बोनस अवेलेबल नाही, त्यामुळे फार मोठा अटेम्प्ट न करता मध्यरेषेवरती येऊन थांबलाय आपला वेळ घेऊन आपल्या संघाकडे परतताना. इथे एक चेंज केला गेलाय आणि चेंजच्या माध्यमातून इथे रीडिंग डिपार्टमेंट मध्ये इथे सोलो टॅकल आणि पहिला गुण, एक गुणाची कमाई. तिसरी चढाई इथे जर्सी क्रमांक तीनच्या माध्यमातून.
पुन्हा एकदा तिसरी चढाई आहे. थोडासा टेक्निकल इश्यू आणि त्यामुळे ती रेड कॅन्सल करण्यात आली होती. इथे बोनस अटेम्प्ट केला गेलाय. तिसरी चढाई आहे, इथे गुण घ्यावा लागेल अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. इथे सहाचा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल आहे. जबरदस्त फ्रंट ब्लॉक आपण पाहिला आहे. बोनस एका साईडला दिला जातोय, एका साईडला डिफेन्स मध्ये पॉइंट, दोन्ही साईडला गुण चेंज केला गेलाय. तो खेळाडू इथे बोनस अटेम्प्ट झाला, परंतु बोनस मात्र मान्य केला गेला नाही. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. जर्सी क्रमांक सहा रेडिंग मध्ये इथे सातचा फुल हाऊस आहे. एक जबरदस्त फ्रंट ब्लॉक तिथे पाहायला मिळाला डिफेन्स मध्ये. डिफेन्सला सुद्धा थोडीशी कमाल दाखवावी लागेल. जर या सामन्यामध्ये या लीड ला कुठेतरी संपवायचा असेल तर दोन्ही बाजूला पॉइंटची कमावी लागेल. रेडिंग डिपार्टमेंट मध्ये सुद्धा पॉइंट्स आणि डिफेन्स मध्ये सुद्धा पॉइंट्स घ्यावे लागतील, अन्यथा हा सामना हातातून निसटत चाललेला आहे. इथे मात्र सोलो टॅकल, हँड टॅकल पाहायला मिळाला आणि हा सोलो टॅकल सुद्धा इथे यशस्वी होतोय. एक पॉइंट जोडला जातोय आणखीन महालक्ष्मी खेडशी संघाच्या खात्यामध्ये. आता मात्र सर्व रेडरला इथे संधी दिली जाते, कारण जवळजवळ एक चांगली आघाडी आहे खेडशी संघाच्या खात्यामध्ये आणि या आघाडीचा वापर करत इथे सर्व रेडर्सना थोडासा वॉर्मअप साठी रेडिंग मध्ये पाठवलं जात आहे. सर्व खेळाडूंचा वापर केला जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न. बोनस वरती सुद्धा अटेम्प्ट झाला. Bonus plus point, multi raid point दिला जातोय. या खेळाडूच्या माध्यमातून चांगला खेळ झालाय. तिसरी चढाई, जर्सी क्रमांक पाच. हॅलो, पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. थर्ड रेड, तिसरी चढाई आहे, जर्सी क्रमांक पाच. डिफेन्स मध्ये फुल हाऊस आहे, सातचा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल आहे, पॉइंट घ्यावा लागेल. बोनस किंवा टच पॉइंट, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. तिसरी चढाई आहे, इथे नावी संधी आहे झरेवाडी संघाला. लवकरात लवकर या डिफेंडरला घेरण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु इथे मोठी चूक होते. दोन तीन डिफेंडर मैदानाच्या बाहेर जात आहेत. Multi raid point, super raid पाहायला मिळते या थर्ड रेड मध्ये, जिथे खेळाडूला फक्त अपेक्षा असते एका गुणाची, तिथे तीन तीन पॉइंट दिले गेले.
इथे सुद्धा जर्सी क्रमांक पाचच्या माध्यमातून चांगला एक टच पाहायला मिळाला. आणखीन एक टच पॉइंट इथे पाचचा डिफेन्स आहे. जर्सी क्रमांक चार गुणफलक आहे. शेवटची पाच मिनिटं. बारा एकवीस. जय हनुमान झरेवाडी बारा, महालक्ष्मी खेडशी एकवीस गुण. तर इथे नऊ गुणांची आघाडी आहे. जेवढी आघाडी पहिल्या हाफ नंतर होती ती आघाडी कंटिन्यू करण्यात आतापर्यंत राखण्यात इथे जर्सी क्रमांक दोन निहित सनगरे, एक भरीव शरीर असलेला खेळाडू मात्र इथे काही करू शकला नाही. जबरदस्त डिफेन्स येतोय, सर्व डिफेन्स तुटून पडतोय इथे. आणि रेडर बाद जर्सी क्रमांक पाचच्या माध्यमातून एक थर्ड रेड टाकली गेली होती आणि तिथे सुपर रेड लगावली गेली होती. तीन गुणांची कमाई केली होती त्या रेड मध्ये आपल्या संघासाठी. पाच पेक्षा कमी मिनिटांचा वेळ या सामन्यामध्ये उरलाय. तर थोडीशी चपळाई येते आता जय हनुमान झरेवाडी ब संघाला दाखवावी लागेल. रेडिंग डिपार्टमेंट असेल किंवा डिफेन्स असेल, दोन्ही मध्ये पॉइंट्स कमावे लागतील, अन्यथा हा सामना जशी वेळ पुढे सरकत चालले तसा हातातून निसटत चाललेला आहे. जर्सी क्रमांक तीनच्या माध्यमातून रेड टोटलचा प्रयत्न, परंतु डिफेंडर स्वतःला मात्र निश्चितच इथे इथे मात्र जबरदस्त टॅकल येतोय. रेडर बाद एक पॉइंट. तिसरी चढाई, थर्ड रेड. इथे इथे मात्र आता अतिशय चांगला खेळ पाहायला मिळणार आहे, कारण जर डिफेन्स झाला तर दोन गुण मिळणार आहेत आणि जर टच पॉइंट मिळाला, टच पॉइंट घ्यावाच लागणार आहे. बोनस तर अवेलेबल नाही आहे, परंतु नामी संधी आहे जय हनुमान झरेवाडी संघाला दोन गुणांची कमाई करण्याची. आणि हा मला वाटतं सुपर टॅकल इथे संपन्न होतोय. दोन गुण. युवा प्रतिष्ठान पाली जम्बुकेश्वर डांगेवाडी पुढील पुढील होणारा सामना दोन्ही संघांनी गेटवरती यायचा आहे. युवा प्रतिष्ठान पाली जम्बुकेश्वर डांगेवाडी तिसरा आणि अंतिम पुकार, आपण गेटवरती या. बोनस पॉइंट सुद्धा दिला जातोय. निश्चितच तीन गुणांची लगेचच कमाई केली गेली, परंतु पाहूया हे तीन गुण कितपत कामी येत आहेत. बारा जर्सी क्रमांक पाचच्या माध्यमातून इथे रेड. पंधरा तेवीस, आठ गुणांचा फरक. पंधरा तेवीस, आठ गुणांचा फरक. जर्सी क्रमांक पाच निश्चितच चांगलं काम केलंय. ही थोडीशी का होईना आघाडी कमी करण्याचा प्रयत्न केला गेलाय. झटापट होते पॉइंट साठी खूप मोठी पराकाष्ठा करावी लागते, परंतु इथे मात्र डिफेन्स येतोय आणि रेडर बाद.
तर गुणफलक पुन्हा एकदा नऊ गुणांची आघाडी, चोवीस पंधरा होतोय गुणफलक. जर्सी क्रमांक पाच इथे सुपर टॅकलची नामी संधी आहे, परंतु डिफेंडर मात्र रेडर मात्र फार काही करण्याची गरज नव्हती, परंतु डिफेन्स मध्ये गेला आणि इथे इथे सुपर टॅकल पुन्हा एकदा दुसरा सुपर टॅकल या सामन्यातील. आणखीन दोन गुण कमी होत आहेत. पॉइंट बघू नका, इथे पॉइंट टेबल वरती काही बघू नका. टेक्निकल टीम चांगलं काम करते, आपल्याला पॉइंट्स मध्ये मध्ये सांगितले जात आहेत. तर गुणांची इथे कमाई करण्यासाठी पराकाष्ठा करावी लागते जय हनुमान झरेवाडी ब संघाला. इथे मात्र डिफेंडर बाद होतोय. पुन्हा एकदा आपण गुणफलक पाहूया. गुणफलक आहे पंचवीस सतरा, पुन्हा एकदा आठ नऊ आठ नऊ आठ अशा गुणांची आघाडी मात्र कायम राहताना आपण पाहिलेली आहे. चांगली प्रयत्नांची पराकाष्ठा निश्चितच रेडिंग डिपार्टमेंट मध्ये असेल किंवा डिफेन्स मध्ये सुद्धा जय हनुमान झरेवाडी ब संघाकडून पाहिली गेली दुसऱ्या हाफ मध्ये. परंतु पहिल्या हाफ मध्ये एका मिनिटाचा खेळ इथे बाकी. पहिल्या हाफ मध्ये जी आघाडी मिळवली होती खेडशी संघाने ती आघाडी मात्र त्यांनी कायम राखलेली आहे. दुसऱ्या हाफ मध्ये जरी त्यांना आघाडी घेता आली नाही तरी मात्र पहिल्या हाफ मधली जी आघाडी आहे नऊ गुणांची आघाडी, त्याचा फायदा इथे होताना दिसतोय संघाला. इथे बोनस अटेम्प्ट मान्य केला गेलाय, बोनसचा एक गुण मिळालाय. पुन्हा एकदा आघाडी आठ गुणांवरती आलेली आहे. इथे जर्सी क्रमांक पाच तीनचा डिफेन्स आहे. जी चूक या आधीच्या रेड मध्ये केली गेली कदाचित ती चूक पुन्हा या रेडर कडून दाखवली जाणार नाही, कारण या आधीच्या रेड मध्ये गरज नसताना हा खेळाडू डिफेन्स मध्ये गेला होता आणि तिथे दोन गुण बहाल केले होते आपल्या समोरच्या संघाला. तर इथे मात्र आपला वेळ घेतोय आणि कदाचित यानंतर एखादी रेड आपल्याला या सामन्यामध्ये पाहता येईल. तर विनंती आहे पुढील दोन संघांना, मोरया युवा प्रतिष्ठान पाली, युवा प्रतिष्ठान पाली विरुद्ध जम्बुकेश्वर डांगेवाडी, आपण सज्ज राहायचं आहे. इथे हा गुण बहाल केला जातोय, एक टच पॉइंट, परंतु अजून एक रेड होईल. तिसरी चढाई आहे, इथे सुद्धा नामी संधी. पाहूया काही चांगला खेळ पाहायला मिळतोय का, तिसरा सुपर टॅकल पाहायला मिळतोय का सामन्यातील. इथे पॉइंट घ्यावा लागेल. सुपर टॅकल, तिसरा सुपर टॅकल होतोय. एका साइडला सुपर टॅकल येईल, एका साइडला दोन आणि एक असे दोन्ही साइडला पॉइंट मिळत आहेत. सामना इथे संपतोय आणि अंतिम गुण फलक एकवीस सव्वीस. तर दोन्ही संघांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. विजयी संघाचा हार्दिक अभिनंदन.